Taloda येथील प्राचार्य भाईसाहेब बो हु महाजन व शी ल माळी कनिष्ठ महाविद्यालयाचे डॉक्टर अमरदीप महाजन यांची मलेशिया येथे होणाऱ्या वर्ल्ड स्कूल समिट या आंतरराष्ट्रीय शिक्षण परदेशीसाठी निवड. सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या आदिवासी बहुल तालुक्यात शैक्षणिक क्षेत्रात एक अभिमानास्पद अशी बाब ठरली असून तळोदा येथील प्राचार्य भाईसाहेब गो हु महाजन व शी ल माळी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अमरदीप महाजन यांची मलेशिया येथे होणाऱ्या वर्ल्ड स्कूल समिट या आंतरराष्ट्रीय शिक्षण परदेशीसाठी निवड झाली असून जागतिक परिषदेत सहभागी झाले आहेत. जगभरातील शाळांचे प्रमुख शिक्षण तज्ज्ञ, धोरण ठरवणारे तसेच शैक्षणिक क्षेत्रात आधुनिक पद्धतीने विद्यार्थ्यांना संस्कार घडवणारी वर्ल्ड स्कूल समिती ही जागतिक स्तरावरील अत्यंत नामांकित परिषद आहे. या परिषदेमध्ये आधुनिक अध्यापन पद्धती, नेतृत्व विकास, शैक्षणिक नवकल्पना तसेच आगामी आव्हानांवर चर्चा करण्यासाठी दुर्गम भागातील आदिवासी विद्यार्थ्यांना या माध्यमातून एक नवीन व्यासपीठ येणाऱ्या काळात उपलब्ध होणार आहे. या निवडीबद्दल संस्थेच्या अध्यक्षा मंगलाताई अरुण कुमार महाजन, संस्थेचे आधारस्तंभ कॉलेज ट्रस्टचे संचालक अरुण कुमार महाजन तसेच अध्यापक शिक्षण मंडळ, सर्व संचालक मंडळ तसेच तळोदा शाखेचे सर्व कर्मचारी वृंद यांनी अभिनंदन केले आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.
So it's been a good time interacting with, with Mister Yusuf. Uh, dear friends, you can see uh, the second highest, uh, tallest uh, tower in the world, one one eight Merdeka, and uh, the other is the Kuala Lumpur Tower. It's also standing very tall, and indeed it's very inspiring from Kuala Lumpur to rise up in the human uh, mankind welfare and accepting the new age horizons. We will be definitely learning good things from this World Educational Summit and interacting with uh, more people from different countries, and uh, it will really help me, my colleagues, my students, and all the people associated with me uh, who are working upon the new education policy and the artificial intelligence, robotics, engineering, STEM, and definitely this will help the world to rise up in the new age. Thank you once again.